सर्वात मोठी बातमी मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण होत आहे. दोन समाजात भांडण लागू नये, तणाव कृपया वाढू देऊ नका ही दोन्ही समाजाला विनंती असल्याचे शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट म्हणाले. महायुतीचे जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात असून जागा वाटप केव्हा जाहीर करणार याबद्दल शिरसाट यांनी सविस्तर उत्तर दिले. माजी राज्यपाल सत्यपाल मलिकांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली. अशा भेटी होत असतात, असे म्हणत आमदार शिरसाट मलिकांच्या भेटीवर अधिक बोलणे टाळले. मराठवाड्यात शिवसेना ठाकरे गटाचे संस्थापक सदस्य खैरेंचे राजकारण संपवण्याची खेळी चालली असल्याची टीका शिरसाट यांनी केली. संजय राऊत हे पैसे घेऊन उमेदवारी देत असल्याचा आरोपही शिरसाट यांनी केला. मराठा समाजाचे आरक्षण आंदोलन सुरू आहे. ओबीसी समाजानेही आंदोलन सुरू केले आहे. सरकार दोन्ही आंदोलनाला एकसारखे पाहत आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, असे म्हणत आमदार संजय शिरसाट यांनी मनोज जरांगे यांच्याकडून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंवर होणाऱ्या टीकेला थांबवण्याची विनंती एक प्रकारे केली. ते म्हणाले की, मराठा समाजाच्या अनेक मागण्या पूर्ण केल्या आहेत. काही लोक वैयक्तिक पातळीवर जाऊन बोलत आहेत. त्यांनी वैयक्तिक टीका टाळली पाहिजे. सरकार तुमचं आहे, तुमच्या मागण्यांचा प्रामुख्याने विचार केला जाणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. यात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला महत्त्व दिले जात नसल्याचे सांगत आमदार शिरसाट म्हणाले की, शरद पवारांना वाटत आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एकसंध राहिले पाहिजे. त्यांच्या दृष्टीने ठाकरे गटाची उपयुक्तता संपली आहे. एकनाथ शिंदेंच्या भाषेत ठाकरे गटाचा करेक्ट कार्यक्रम या निवडणुकीत होणार आहे, अशी टीका शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केली. संजय राऊत हे उमेदवार जाहीर करत आहेत, यावर शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार शिरसाट म्हणाले की, बाळासाहेब ठाकरे असताना कोणाचीही उमेदवार जाहीर करण्याची हिंमत नव्हती. उद्धव ठाकरे देखील उमेदवारा जाहीर करू शकत नव्हते. आता ठाकरे गटात कोण प्रमुख आहे हेच कळत नाही. संजय राऊत हेच त्या पक्षाचे प्रमुख झाले आहेत, तेच उमेदवार जाहीर करतात. दलालाच्या हाती तिजोरीच्या चाव्या दिल्या गेल्या आहेत. उमेदवारीसाठी पैसे घेतले जात असल्याचाही आरोप शिरसाट यांनी केला. महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. या आठवड्यामध्ये जागा वाटपावर चर्चा होणार आहे. आठवड्याच्या शेवटी जागा वाटप जाहीर होईल, असे शिरसाट यांनी म्हटले आहे. महाविकास आघाडी निवडणुकीपर्यंत टिकणार नाही. ठाकरे गटाने मुजरा केला तरच त्यांना जागा मिळणार आहेत. ठाकरे गटाने काँग्रेस, शरद पवारांचे ऐकले तरच त्यांना महाविकास आघाडीत ठेवले जाणार आहे. जागा वाटपाची चर्चा निवडणुकीपर्यंत सुरू राहील आणि अखेर ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर काढले जाणार, अशी टीका शिरसाट यांच्यावर केली.
माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. त्यावर संजय शिरसाट यांनी टीका केली. ते म्हणाले की, राज्यपाल हे निवृत्त झाल्यानंतर कोणाची ना कोणाची भेट घेत असतात. सत्यपाल मलिक हे आता राजकारणातून बाजूला पडलेले आहेत. त्यांना कुठेतरी बसण्यासाठी जागा पाहिजे, त्यामुळेच ते भेट घेत असतील असंही शिरसाट म्हणाले. मराठवाड्यातील जागा वाटपाची मातोश्रीवर बैठक झाली आहे. या बैठकीत माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना स्थान देण्यात आले नाही, कारण आता चंद्रकांत खैरे यांचे पैसे संपलेले आहेत. चंद्रकांत खैरेंचे राजकारण संपवण्यासाठी ही खेळी आहे. याला मातोश्रीचा आशीर्वाद असल्याशिवाय हे घडणं शक्य नाही, असेही शिरसाट म्हणाले. चंद्रकांत खैरे यांनी मराठवाड्यात शिवसेना रुजवली आहे, हे आम्ही पाहिले आहे, असे सांगत आमदार शिरसाट म्हणाले की, खैरेंचे पैसे संपले आहेत. त्यामुळे आता त्यांना मातोश्रीवर प्रवेश मिळाला नसेल. परंतु एक लक्षात ठेवलं पाहिजे की खैरे यांनी पक्षात निष्ठेने काम केलेलं आहे. आम्ही स्वतः पाहिलेलं आहे की शिवसेना प्रमुखांपासून ते आतापर्यंत जे काही कार्यक्रम व्हायचे त्याची पूर्ण जबाबदारी खैरेंवर असायची. परंतु आज त्यांचा असा दुर्दैव आहे की मातोश्रीवर मराठवाड्याचा थेट आणि शिवसेनेचा फाउंड सदस्य यांना प्रवेश मिळत नाही. त्यामुळे खैरे यांचा राजकारण संपवण्याची ही खेळी आहे आणि याला मातोश्रीचा आशीर्वाद असल्याशिवाय हे घडणं शक्य नाही, अशी टीका आमदार शिरसाट यांनी केली.